नमस्कार बालमित्रांनो, मराठी बालभारती इयत्ता सातवी कविता क्रमांक तेरा अनामवीरा या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय आज आपण पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, कवीने असे का म्हटले असावे असे तुम्हाला वाटते? अ स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात. तर आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, अनामवीरा या कवितेत कुसुमाग्रज म्हणतात की देशाच्या रक्षणासाठी शत्रूशी लढता लढता ज्यांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले असे कितीतरी अनामवीर आहेत, ते अज्ञात आहेत. म्हणून त्यांच्या नावाने कोणी स्तंभ उभारला नाही किंवा त्यांची आरती गायली नाही, कारण त्यांचे बलिदान अज्ञात होते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील ओळी आहेत. आ जळावयास्तव संसारातून उठून या जाशी. आता आपण याचा अर्थ लिहूया. उत्तर, अनामवीरा या कवितेत कुसुमाग्रज म्हणतात की संसार सर्वांना प्रिय असतो, पण देशाचे रक्षण करायला आणि त्यासाठी प्राणांचे बलिदान द्यायला हे सैनिक संसाराचा त्याग करून रणांगणावर जातात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आहे ई सफल झाले तुझे रे हे तुझेच बलिदान. आता आपण या ओळींचा अर्थ लिहूया. पहा उत्तर, अनामवीरा या कवितेत कुसुमाग्रज म्हणतात की आपल्या बलिदानाप्रती कुणी स्तंभ उभारले नाहीत, कुणी पोवाडे गायले नाहीत, कुणी आरती गायली नाही, पण याचा अर्थ बलिदान वाया गेले असा नाही, खरे तर त्याचेच बलिदान सफल झाले. अशा प्रकारे आपण या ओळींचा अर्थ लिहायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न पहिला आपला पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, खालील आकृती पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला एक आकृती दिलेली आहे जी की देशासाठी प्राणार्पण केलेले सैनिक अनाम राहिला आहे असे कवींना वाटते, त्याची कारणे आता आपल्याला लिहायची आहे. तर आता आपण ही आकृती पूर्ण करूया. पहा, पहिलं कारण लिहायचं आहे, त्या सैनिकावर जनभक्तीचे भाव उधाणले नाही. नंतर दुसरं, भाटांनी डपावर त्यांचे यशोगान गायले नाही. तीन, कुणी रियासतीवर नाव नोंदविले नाही. चार, कुणी स्तंभ बांधला नाही. पाच लिहायचं आहे, कुणी वात पेटवली नाही. अशा प्रकारे आपण देशासाठी प्राणार्पण केलेल्या सैनिक अनाम राहिला असे कवींना का वाटते त्याची कारणे आपण या ठिकाणी लिहिलेली आहेत. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, खालील जोड्या जुळवा. यामध्ये आपल्याला अ गट आणि ब गट दिलेला आहे. अ गटामध्ये आपल्याला एक आहे धगधगता समराच्या ज्वाला, दोन आहे मरणामध्ये विलीन, तीन आहे ना भय ना आशा, चार आहे नच उधाणले भाव. आणि ब गटामध्ये त्याची उत्तरे आहेत अ शांतपणे मरण स्वीकारणे, आ आहे निर्भयपणे मनात कोणतीही आसक्ती न ठेवणे, ई आहे भावना व्यक्त न करणे आणि ई आहे महाभयंकर युद्ध. तर आता आपण यांच्या जोड्या लावूया. पहा, एक धगधगत्या समराच्या ज्वाला याची जोडी लावायची आपण ई महाभयंकर युद्ध. दोन मरणामध्ये विलीन याची जोडी लावायची आहे शांतपणे मरण स्वीकारणे. तीन ना भय ना आशा याची जोडी लावायची आहे आ निर्भयपणे मनात कोणतीही असक्ती न ठेवता. आणि शेवटी आहे नच उदानले भाव याची जोडी लावायची आहे ई भावना व्यक्त न करणे. अशा प्रकारे आपण अ गट आणि ब गटच्या जोड्या लावलेल्या आहेत. या ठिकाणी आपला प्रश्न पहिला तीन खालील जोड्या जुळवा पूर्ण झालेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, खालील शब्दांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. पहा, एक अनामवीरा याचा अर्थ होतो अज्ञातवीर, ज्याचे स्तंभ नाहीत, पोवाडे नाहीत असा. अशा प्रकारे आपण या शब्दाचा अर्थ लिहायचा आहे. त्यानंतर दुसरा शब्द आहे जीवनांत, तर याचा अर्थ होतो जीवनाचा अंत, मृत्यू, सैनिकाचा रणांगणावरील मृत्यू. अशा प्रकारे आपण या शब्दाचा अर्थ लिहायचा आहे. त्यानंतर पुढील शब्द आहे पहा संध्याच्या रेषा, तर याचा अर्थ होतो संध्याकाळचे रंग. त्यानंतर त्याच्या पुढील शब्द आहे मृत्युंजय वीर, तर आता आपण ह्याचा अर्थ लिहायचा आहे मृत्यूवर विजय मिळवणारा वीर. अशा प्रकारे आपण प्रश्न चौथा खालील शब्दांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहिलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा लिहिते होऊया. यामध्ये तुम्ही कोण होणार ते ठरवा. त्यासंबंधी काही प्रश्न दिले आहेत, त्यावर विचार करा. त्या प्रश्नांची उत्तरे तयार करून त्याचे सलग लेखन करा. पहा, त्या ठिकाणी आपल्याला आपण कोण होणार आहे ते लिहायचं आहे, मी होणार. तर आता आपण इथं ठरवूया की मी लेखक होणार आहे आणि त्यानंतर आपण हे पुढील प्रश्न पूर्ण करायचा आहे आणि त्यावर सलग लेखन देखील आपण करूया. आपण लिहायचं आहे मी लेखक होणार. त्यानंतर पहा मी लेखक व्हायचे का ठरवले. त्यानंतर मी लेखक होण्याबाबत माझ्या कुटुंबातील सदस्यांचे काय मते आहेत. पुन्हा लेखक होण्यासाठी मी काय प्रयत्न करणार आहे आणि मी लेखक बनल्यानंतर भविष्यात काय काय करणार आहे. तर याद्वारे आपण आता सलग लेखन करूया. बालपणापासूनच मला वाचनाची व लेखनाची आवड आहे. डॉक्टर फक्त रुग्णाचे शरीर निरोगी ठेवतो, पण लेखक समाजाचे मन निरोगी ठेवतो. शिवाय आपला संसारही सांभाळता येतो आणि लेखन करता येते. अशाने लेखक अजरामर होतात. त्यांच्या मृत्यूनंतर कितीही वर्षे लोटली तरी ते पुढच्या पिढ्या त्यांना स्मरण ठेवतात. उदाहरण पु ल देशपांडे, कुसुमाग्रज यांच्या पुस्तकातील आपण लेख आज देखील अभ्यासत आहोत. मी लेखक होणार हे कुटुंबातील सदस्यांना सांगितले तर त्यांना नुसता आनंदच झाला नाही तर माझ्याबद्दल अभिमान वाटला. लेखक होण्यासाठी मी नोबेल पारितोषिक विजेता लेखकांचे आणि इतर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या लेखकांचे साहित्य वाचून काढणार आहे. त्यांच्या विविध अनुभवाचा अभ्यास करून त्यांची शैली आत्मसात करणार आहे. मी लेखक झाल्यावर संपूर्ण जगभर प्रवास करीन. दैववादी व दैववादी रूढीवर प्रखर हल्ले चढवून समाजातील अंधश्रद्धा दूर करीन. हे करताना कितीही संकटे कोसळली तरी डगमगणार नाही, प्रलोभनाला बळी पडणार नाही, लाचारी पत्करणार नाही. मला नोबेल पारितोषिक मिळवावे, मी नोबेल पारितोषिक मिळवावे हे माझे स्वप्न आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया.
पहा, पुढे आहे म्हणी ओळखूया. यामध्ये आपल्याला खालील वाक्य वाचा, वाक्याच्या अर्थानुसार योग्य म्हण लिहा. तर या ठिकाणी आपल्याला काही वाक्य दिलेले आहेत, ते वाक्य आपण सर्वप्रथम वाचन करायचे आहेत आणि त्या वाक्यांचा अर्थ लक्षात घेऊन आपल्याला काही म्हणी लिहायच्या आहेत. तर आता आपण लिहूया. पहा, पहिलं वाक्य आहे, पहा, एक गणपतरावाकडे जोपर्यंत प्रतिष्ठेचे पद होते, धनसंपत्ती होती, तोपर्यंत त्यांच्याकडे येणाऱ्या पै पाहुण्यांचा राबता होता. जसे ते सेवानिवृत्त झाले तसा माणसांचा वावर कमी झाला आहे म्हणतात ना. तर आता आपण याचं उत्तर लिहायचं आहे. पहा उत्तर, तर ही म्हण तयार होते, असतील सीते तर जमतील भूते. अशा प्रकारे आपण हे म्हण पूर्ण करायचे आहे. त्यानंतर पुढील आहे दोन, रेहानची कंपासपेटी हरवली, तिने ती घरभर शोधली, शेजाऱ्या पाजारी जाऊन पाहिले पण कंपासपेटी कोठेच नव्हती. शेवटी ती रेहानच्या दप्तरात सापडली म्हणतात ना. तर आता आपण पहा म्हण पूर्ण करूया. तर ती म्हण असणार आहे काखेत कळसा अन गावाला वळसा. अशा प्रकारे आपण ही म्हण पूर्ण करायची आहे. पुढे आहे तीन, पावसात भिजणाऱ्या कावळ्याने ठरवले पावसाळा संपला की घर बांधायचे. पावसाळा संपला पण इकडे तिकडे फिरण्यात तो विसरून गेला. पुन्हा पावसाळा आला, पावसात भिजताना त्याला आठवले की आपण घर बांधायचे ठरवले होते म्हणतात ना. आता आपण ही म्हण पूर्ण करूया. पहा उत्तर लिहायचं, शेकली तेव्हा टेकली. अशा प्रकारे आपण ही म्हण पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढे आहे चार, फर्नांडिस खूप बुद्धिमान व प्रसंगावधानी म्हणून प्रख्यात होते. त्यांचा मुलगा फिलिप जसा जसा मोठा होऊ लागला तसे तसे त्याच्यात हे गुण दिसू लागले. गावातले सगळे म्हणू लागले. आता आपण ही म्हण पूर्ण करूया. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. अशा प्रकारे आपण हे म्हण पूर्ण केली. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण हे वाक्य वाचले, त्याच्या अर्थानुसार म्हणी लिहिलेले आहेत. त्यानंतर पुढे आहे पहा वाचा व लिहा. यामध्ये आपल्याला खालील उतारा वाचा व विरामचिन्हांचा योग्य वापर करून उतारा पुन्हा लिहा. तर आता सर्वप्रथम आपण उतारा वाचायचा आहे, त्यानंतर त्यामध्ये योग्य ठिकाणी विरामचिन्हे आपण टाकून पूर्ण करायचे आहेत. पहा मुलांनो, शाळेत तुम्हाला अनेक मित्र असतात. तुमची काळजी घेणारे, तुमचे आरोग्य जपणारे असे अनेक मित्र तुमच्या सभोवती आहेत. कोण बरे आहेत हे मित्र असा प्रश्न तुम्हाला निश्चित पडेल. आपल्याला फळे, फुले, सावली देणारे वृक्ष, आपल्याला पिण्यासाठी पाणी देणाऱ्या नद्या, श्वसनासाठी ऑक्सिजन देणारी हवा, आपण ज्यावर निवांतपणे राहतो अशी जमीन, अर्थातच आपल्या सभोवतालचा निसर्ग हाच आपला खरा मित्र आहे. तर आता आपण हा परिच्छेद वाचल्यानंतर या ठिकाणी योग्य विरामचिन्हे टाकून हा परिच्छेद पुन्हा लिहायचा आहे. तर पहा आपण या ठिकाणी योग्य विरामचिन्हे टाकले आहेत आणि तो परिच्छेद पुन्हा लिहिलेला आहे. मुलांनो, यासमोर आपल्याला उद्गार चिन्ह लिहायचं आहे. पण शाळेत तुम्हाला अनेक मित्र असतात, या ठिकाणी पूर्ण विराम येणार आहे. तुमची काळजी घेणारे या ठिकाणी स्वल्पविराम, तुमचे आरोग्य जपणारे असे अनेक मित्र तुमच्या सभोवती आहेत, या ठिकाणी आपल्याला पूर्णविराम द्यायचा आहे. कोण बरे आहेत, कोण बरे आहेत हे मित्र, तर या ठिकाणी आपला प्रश्नचिन्ह द्यायचं असतं. पण असा प्रश्न तुम्हाला निश्चितच पडेल, या ठिकाणी पूर्णविराम येणार आहे. त्यानंतर आपल्याला फळे, स्वल्पविराम, फुले सावली देणारे वृक्ष स्वल्पविराम, आपल्याला पिण्यासाठी पाणी देणाऱ्या नद्या स्वल्पविराम, श्वसनासाठी ऑक्सिजन देणारी हवा स्वल्पविराम, आपण ज्यावर निवांतपणे राहतो अशी जमीन स्वल्पविराम विराम द्यायचा आहे. अर्थातच आपल्या सभोवतालचा निसर्ग हाच आपला खरा मित्र आहे. या ठिकाणी पूर्ण विराम द्यायचा आहे. अशा प्रकारे आपण विरामचिन्ह देऊन हा परिच्छेद पूर्ण करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण अनाम वीरा या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल, तसेच तुम्हाला हा स्वाध्याय उपयोगी पडणार आहे. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.